काय रे बाळा, लय नाराज दिसायलास.
अरे आई, काय सांगू तुला, डिप्रेशन आलंय मला.
होय, कुठं आलंय? हाताला का पायाला? लय दुखायलंय?
अरे आई, मला काय केस तोड आलंय का? डिप्रेशन आलंय म्हणजे मी डिप्रेशन मध्ये चाललोय.
बरं बरं, जाय हा बाळा, पण अंधार व्हायच्या आत वापस ये.
अरे आई, डिप्रेशन मध्ये चाललोय म्हणजे मी इमोशनल झालोय.
बाई, झाला सोय इमोशनल. मला वाटलंच होतं माझं पोरग एक ना एक दिवस काय नाही काय होऊनच दाखवीन. झालं का नाही इमोशनल?
अरे आई, काय नाही, म्हणजे मला ताण आलाय रे, मला काम धंदा भेटा नाही, त्याचा ताण आला मला, दुसरा काही विषय नाही.
असं होय, कामाधंद्याचं काय रे बाळा, होतच असतंय काय नाही काय. जा जेवण कर.
आजी, तुला डिप्रेशन, इमोशनल हे तुला शब्द माहित नाहीत का? आजकाल नॉर्मल आहेत हे शब्द.
अगं कळतेत मला हे शब्द, कानावर पडतच राहतेत की सारखे.
तू मामाला असं कम बरं बोललीस, काय कळत नसल्यावानी?
अगं पोरग लय टेन्शन मध्ये होतं, माझ्या अशा बोलण्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं ना.